प्रदेश कांग्रेस कमेटी के सम्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले के आदेश पे शहर जिला कांग्रेस कमेटी की तरफ से अनुराग ठाकुर ने जो हमारे नेता राहुल जी गांधी इनकी जात पूछा है, तो इसलिए हम उनका निषेध करते हैं और उनको नरेंद्र मोदी ने ट्वीट करके शाबाशी दी, इसलिए नरेंद्र मोदी इस देश के प्रधानमंत्री है, उनका भी हम यहाँ पर जाहिर निषेध करते हैं. शेख युसुफ नामा.
काल संसदेमध्ये भाजपाचे जे सांसद आहे, भाजपाचे जे खासदार आहे अनुराग ठाकूर, देशाचं सर्वोच्च असं सभागृह आहे, जे संविधानावरती चालणारं असं सभागृह आहे. सर्वोच्च सभागृहामध्ये खासदार निवडून देतात जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, परंतु देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये भाजपाच्या जातीवादी खासदारांनी अनुराग ठाकूर यांनी रा-, श्री, अ, खासदार राहुलजी गांधी यांना त्यांची जात विचारली आणि देशाच्या संविधानावरती चालणाऱ्या सभागृहामध्ये राहुल गांधींना त्यांची जात विचारणं हे खरंच निषेधार्ह आहे. आणि भाजप सरकार वारंवार जातीवादी असल्याची उदाहरणं आपण बघतोय. भाजप सरकार जातीवादी आहे, भाजप सरकारचे खासदार, सांसद, मंत्री जातीवादी आहे आणि या भाजप सरकारचा आणि भाजप सरकारच्या त्या का-, जातीवादी खासदाराचा आम्ही इथं काँग्रेस पक्ष महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करतो. आणि त्या खासदाराचं जा सर्व संविधानिक याच्यावरती चालणाऱ्या सभागृहामध्ये जात विचारल्या प्रकरणी त्या खासदाराला निलंबित करावं अशी आमची त्या, त्या स्पीकरकडे मागणी आहे. दीक्षा पवार, जिल्हा अध्यक्ष, महिला काँग्रेस.